नमस्कार मंडळी, कसे आहात तुम्ही सगळेजण? मजेत ना? आम्ही पण मजेत. मंडळी, आज आम्ही आलोय 4G bullet super नेपियरच्या स्टिक कटिंग करण्यासाठी. तर एक शेतकरी दादा जे आहेत ते मिनिमम 11-12 वाजेपर्यंत स्टिक जे आहेत ते न्यायला येणार आहेत. तर 2500 कांडी जी आहे ती कटिंग करायचं काम चालू आहे इथे. बघा, गोणीमध्ये जवळपास 1300 कांडी जी आहे ती कट करून भरली आहे. मी तुम्हाला एकदा स्टिक जे आहे ते आपल्या दाखवते. बघा, याच्यामध्ये आपली 4G bullet super नेपियरची स्टिक आहे. सगळ्यात आधी मी तुम्हाला गवताची माहिती जी आहे ना ती थोडक्यात देणार आहे. तर माहिती जी आहे ती पूर्ण बघा. हे बघा, हा जो प्लॉट तुम्हाला दिसतोय हा 4G bullet super नेपियरचा प्लॉट आहे आपला. याची मिनिमम हाईट जी आहे ना मंडळी ती 12 ते 15 फुटाच्याही पुढे जाते बरं का. पण आपल्याला जनावरांना घालण्यासाठी फक्त हे नेपियर जे आहे ते 10 ते 12 फुटापर्यंतच घालायचं आहे. त्याच्या पुढे जर याची उंची गेली तर आतून ते पोकळ पडत चालतं आणि जनावरं खायला ते कानगाडं करतात. ही नेपियर जे आहे ते लागवड केल्यापासून त्याची पहिली कटिंग जी आहे ना तर ती 3 ते 3.5 महिन्यामध्ये येते आणि नंतरच्या ज्या कटिंग आहे त्या 1.5 ते 2 महिन्यामध्ये येऊन जातात. थंडीच्या वातावरणामध्ये या नेपियरला तुरा येतो. या ठिकाणी तुम्ही बघू शकता, या प्लॉटला तुम्हाला सगळीकडे तुरा दिसत असेल. एकदा का तुरा आलेला प्लॉट कटिंग करून गेला की परत पुढच्या हिवाळ्यामध्येच डायरेक्टली त्याला तुरा येतो. असं काही नाही की इतकाच उंच वाढल्यानंतर या नेपियरला तुरा येणार आहे. या नेपियरची हाईट अशी कमी असताना देखील या नेपियरला हिवाळा जर चालू असेल त्या सीझनमध्ये कुठल्याही हाईटला या नेपियरला तुरा येतो. याची लागवड जी आहे ती तुम्ही कमीत कमी 3.5 फुटाच्या सरीमध्ये केली पाहिजे आणि जास्तीत जास्त 4-4.5 फुटाच्या सरीमध्ये. जर तुम्ही 3.5 फुटाची जर सरी पाडली, 3.5 बाय 1.5 वरती जर लागवड केली तर एका गुंठ्यासाठी 4G bullet super नेपियरच्या मिनिमम तुम्हाला 300 स्टिक या ठिकाणी लागणार आहेत. तेच जर तुम्ही सरी थोडीशी मोठी पाडली, म्हणजे जर 4 फुटाची सरी पाडली, 4 बाय 2 वरती जर याची लागवड केली तर एका गुंठ्यासाठी तुम्हाला 200 ते 250 स्टिक या ठिकाणी लागणार आहेत. मंडळी, या स्टिक जर तुम्हाला पाहिजे असतील तर त्यासाठी आमचा कॉन्टॅक्ट नंबर जो आहे तो तुम्हाला तृप्ती फार्मर या यूट्यूब चॅनलवरती मिळून जाणार आहे. तसंच हे पार्सल, हे स्टिक जे आहेत त्या तुम्ही जागेवरती येऊन खरेदी करू शकता किंवा तुम्हाला जर पार्सल पाहिजे असेल तर तुमच्या तालुक्याच्या पर्यंत ते आम्ही तुम्हाला STच्या पार्सल साहाय्याने पाठवत असतो ST बसने. तर चला, तुम्हाला स्टिक जे आहे जिथं कटिंग चालू आहे ते स्टिक दाखवते कशा प्रकारे कट केले जातात, संपूर्ण काळजी घेऊन. आणि महत्त्वाचा विषय म्हणजे शेतकऱ्याच्या शेतामध्ये स्टिक ज्या आहेत त्या मिनिमम 80 ते 90% उतरल्याच पाहिजे या हिशोबाने स्टिक ज्या आहेत त्या कट केल्या जातात. हे पहा, इथं कटिंग चालू आहे. ताटं जे आहेत ती संपूर्ण निवडून घेतली जातात. हे बघा, उतरण्यायोग्य संपूर्ण काळजी घेऊन स्टिक ज्या आहेत त्या कट केल्या जातात आणि त्यानंतर त्या अशा प्रकारे गोणीमध्ये आपण पॅकिंग करत असतो.
आणि पार्सल पाठवायचे असतील तर गोणी उलटी करेल राहते, अशी सोयीची नाही राहत.
<laughs> आणि 2 गोण्या राहतात,
हा, नाव बिव टाकेल राहतं गोणीवरती, एकाला एक गोणी लावेल राहते, जागेवर येऊन घेऊन जाणार आहे ना.
तर त्याच्यामुळे आम्ही सिंगल गोणीमध्ये भरलेलं आहे ते आणि गोणी सोयीचीच ठेवलेली आहे.
पुढच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला पार्सल कशा प्रकारे पॅकिंग केलं जातं ते पण दाखवलं जाईल. तर मंडळी, तुम्हाला जर कुणाला 4G bullet super नेपियरच्या स्टिक जर पाहिजे असतील तर तृप्ती फार्मर यूट्यूब चॅनलवरती तुम्हाला आमचा नंबर मिळणार आहे. त्या ठिकाणी जाऊन तुम्ही आमचा कॉन्टॅक्ट नंबर घेऊ शकता. महत्त्वाचा विषय म्हणजे फोन करताना सकाळी 9 ते 5 या वेळेमध्येच कॉल करा. त्याच वेळेमध्ये फोन चालू असतो, कारण संध्याकाळी 5 नंतर गायांचं पण काम आवरायचं राहतं, पोरांचं पण बघायचं राहतं, स्वयंपाक पाणी करायचं राहतो. तर या कारणामुळे आम्ही संध्याकाळी 5 नंतर फोन जो आहे तो बंद करून ठेवतो. आणि काय होतं, ह्या बंद वेळेत जर एखाद्याचा फोन आला संध्याकाळी 5 नंतर आणि सकाळी 9च्या आत, तर लोक लगेच असं काही समज करतात की काय नंबर सांगितला, नंबर कायम बंद राहतो आणि खरं आहे का यांचं काही. तर 9 ते 5 या वेळेमध्येच आठवणीने कॉल करा, म्हणजे कसं तुमचा फोन जो आहे तो उचलला जाईल आणि तुम्हाला सविस्तर माहिती जी आहे ती सांगितली.
आणि जिथून तुम्ही नंबर घेता तिथं पण लिहिलंय कॉल 9 AM to 5 PM.
सकाळी 9 ते संध्याकाळी 5 वाजेपर्यंत. तर या ठिकाणी आमचं एक गोणी जी आहे ती पॅकिंग करून झाली आहे, म्हणजे भरून झालेली आहे 1300 डोळ्यांची. याच्यामध्ये जागेवरती जर आलात तर 10% स्टिक ज्या आहेत ते एक्स्ट्रा दिल्या जातात. पार्सलला 5 ते 7% स्टिक ज्या आहेत त्या एक्स्ट्रा दिल्या जातात. या ठिकाणी मी रेटची माहिती दिलेली नाही आहे, कारण प्रत्येक ठिकाणचे जागेवरचे रेट वेगळे आहेत, पार्सलचे रेट वेगळे आहेत, कमी क्वांटिटीचे रेट वेगळे आणि जास्त क्वांटिटीचे रेट वेगळे वेगळे आहेत. तर बरेच जण आता लगेच खाली कमेंट करतील, सगळं सांगितलं बाई पण तू काय त्याचे रेट सांगितले नाही. तर रेटसाठी कॉन्टॅक्टवरती फोन करा. तर कॉन्टॅक्ट नंबर तुम्हाला कुठं मिळणार आहे, तृप्ती फार्मर या यूट्यूब चॅनलवरती. तर नक्की एकदा जाऊन भेट द्या.